हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजले दहाला दहा मिनटं कमी आहेत. तर आत्ता मी निघलो शाळेमध्ये. आज मी सोडवणार आहे. थांब रे रुद्रांश.
आज ब्लू ड्रेस आहे.
आज ब्लू ड्रेस, आज शुक्रवार आहे.
हात घेते बाब्या, हात मारतात
तर चला, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसं एका बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन वरचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज म्हणजे तीन दिवस ह्यांना सुट्टी होती, तर रुद्रांशला हे सोडत होते, घ्यायला पण जात होते. रुद्रांश थांब, कुत्रे एवढे झाले की. तर म्हटलं चला आज मी सोडते शाळेमध्ये. पाऊस येणार ना, थोडा थोडा चालू, जास्त नाही. सो आज बनवणार आहे भेंडीची भाजी. म्हणजे हा व्हिडिओ आहे ना, हा आठ ते पंधरा दिवसाच्या अगोदरचा आहे, फक्त माझ्याकडनं एडिट करायचा राहिला होता. तर म्हणून म्हटलं चला आज एडिट करूयात आणि अपलोड पण करूयात आपल्या चॅनलवरती. तर मस्त छान कवळी अशी भेंडी भेटली होती. तर म्हटलं चला, मला तर म्हणजे जास्त करून असे छोटाले तुकडे केलेले नाही आवडत आहे, म्हणजे भरून भेंडी केली ना तर मला खूप आवडते. पण ह्यांना द्यायची होती टिफिनला, तर मग म्हटलं चला छोटा छोटालेच काप करून करूयात. तर सगळी भेंडी आहे ती अगोदर धुवून घेतली आणि मग तिला काय करायचं की आपल्याला शक्यतो चिकट होऊ नये म्हणून पुसून घेतली तरी पण चालते एखाद्या कॉटनच्या कपड्याने वगैरे, किंवा झटकून घ्यायची, त्याच्यावरचं पाणी आहे ते ते. तर मग सगळी भेंडी आहे ती आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. आणि त्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर मी लावलं होतं कुकर. कुकरला सगळ्यात अगोदर वरण लावलं. तर माझी भेंडी कट करूपर्यंत वरण पण छान शिजलं होतं, कारण की मला द्यायचं होतं सकाळी टिफिनचा डब्बा. तर आज ह्यांना थोडंसं लवकर जायचं होतं, म्हणजे साडेसहा वाजता जायचं होतं. तर मग मी एकतर चारला उठले, म्हणजे मला साडेसहाला जायचं म्हटलं तरी सहा वाजेपर्यंत सगळं रेडी असेल टिफिन वगैरे भरून. तर मग म्हणजे आवरतं पटकन, त्यासाठी मी आज खूप लवकर उठले. सगळ्यात अगोदर मग वरण लावलं, वरण शिजतं तर म्हटलं की भेंडी कट करून घेऊयात. भेंडी पण कट केली, लगेच भेंडी कट करायची झाली तोपर्यंत वरण छान शिजलं पण आणि कुकर पण गार झालं. तर म्हटलं लगेच आपण काय करूयात, भात लावून घेऊयात. तर मग वरण आणि भात चपात्या होईपर्यंत काही थोडासा मी डब्यामध्ये काढून एका साईडला ठेवते, म्हणजे थोडंसं थंड होतं, नाहीतर मग गरम गरम भरलं की खराब पण होतो कधी कधी डब्बा. आणि आणि मग वरण शिजलं की भात लावला. तर म्हटलं चला आता काय करूयात आपण, कणिक आहे ती पण भिजवून ठेवूयात. म्हणजे भा भेंडीची भाजी टाकूपर्यंत थोडीशी कणिक छान भिजती पण, आणि मग थोडीशी भिजली की चपात्या वगैरे चांगल्या येतात. मग मी कणिक भिजवल्याच्या नंतर ज्या ह्यांच्या बॉटल असतात पाण्याच्या, आणि मग पीठ भिजूपर्यंत म्हणजे पाण्याच्या बॉटल आहेत त्या बॉटल वगैरे भरायच्या आणि मग भाजी वगैरे थोडीशी टाकली किंवा एका म्हणजे साईडला कुकर वगैरे लावलेला असेल तर दहा दहा मिनटं किंवा पाच मिनटं तरी कणिक छान भिजली ना तर पोळ्या पण छान येत आहेत. तर म्हटलं चला भेंडीची भाजी टाकूपर्यंत काय होतं की मग आता कणिक भिजूपर्यंत कणिक मळूपर्यंत तर भात पण होणार. मग भेंडीची भाजी टाकली की भेंडीची भाजी छोट्या गॅसवरती ठेवायची आणि मग एक गॅस आहे त्याच्यावरती मग चपात्या करायच्या. मग कसं होतं की एक तास एका तासामध्ये ना सगळा स्वयंपाक रेडी होतो. मग त्यांना थोडासा ना कधी नाश्ता करायचा असेल तरी पण लवकर आवरतं. तर बघू शकता आता पीठ ना इतकं मस्त छान भिजलेलं आहे. आणि आम्ही भेंडीला वापरतो आमसूल, म्हणजे कोणी कोणी वापरतं कोणी कोणी नाही वापरत आहे. कोणी कोणी ह्याच्यामध्ये चिंच पण वापरतं किंवा दही असेल तर दही पण वापरतायत, पण आमची तर आमसूल वापरतायत. म्हणजे बिना आमसूलचं भेंडी किंवा मटकीची भाजी नाही बनवते. तर मग आमसूल आहे, हे लिक्विडमध्ये असेल तरी पण चालतं, पण मग माझ्याकडे लिक्विडमध्ये नव्हतं आहे ते, पण ते गोड आहे. तर मग म्हटलं चला हे थोडंसं आपल्याला पाण्यात दोन तीन मिनटं भिजवून ठेवलं आणि मग कुस्करलं तर लगेच त्याचं पूर्ण छान पाणी होतं. त्याच्यामुळे मग मी थोडा वेळ भिजा भिजू घातलं आणि मग आत्ता लगेच भेंडीला म्हटलं फोडणी घालून घेऊयात. तर आत्ता ही भेंडी आहे, आपण ही लहान मुलांसाठी पण वेगळी करू शकतो आणि आपल्याला करायची असेल तर एकत्रच. फक्त आपल्याला काय करायचं की भेंडी आहे ती थोडीशी काढून ठेवायची. तर आत्ता मी रुद्रांशला ना मिठाची भेंडी आहे ती थोडीशी काढून ठेवणार आहे आणि मग जी आपल्याला करायची त्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकायचं. तर मग तेल गरम झालं की मी ह्याच्यामध्ये पण जास्त काही असं फोडणीला वगैरे नाही घालत आहे. तर मग फक्त त्याच्यामध्ये तेल थोडंसं गरम झालं तर खूप जास्त नाही, जास्त गरम झालं असेल तर हळद परत करपली असती. तर मग थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, लगेच भेंडी टाकली आणि मग भेंडी टाकली की आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. आणि मीठ टाकलं की मग मिठामध्ये आणि हळदीमध्ये ह्याला छान परतून घ्यायचं आहे, अर्धा ते एक मिनटं परतून घेतलं की आपल्याला ह्याला ठेवायचं आहे झाकण घालून. पाणी अजिबात नाही वापरायचं, पाणी वापरलं की भेंडी खूप चिकट होती. फक्त मीठ टाकायचं, म्हणजे काय होतं की मिठाने आणि हळदीने ना भेंडी ना छान म्हणजे मऊ होती आणि मग लहान मुलांना वगैरे म्हणजे कोणाकोणाला आवडते, रुद्रांशला तर जास्त नाही आवडत आहे, त्यामुळे तो जास्त नाही खात. अगदी म्हणजे एका टायमाला अगदी थोडीशी जरी काढून ठेवली तरी त्याला बळच बळच भरवा लागते. आणि काही काही मुलांना तर एवढी आवडती की म्हणजे भरपूर भेंडी खात आहेत, तर त्याला म्हणजे अजून तरी नाही आवडत आहे. तरी पण म्हटलं की एका टायमिंगला तरी थोडीशी काढून ठेवूयात. तर मग कारण की टिफिनला तर आता रोल वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं मग टिफिनला तर नाही द्यायची. सकाळी एक टाईम खाल्ली तरी मग अगदी थोडीशी आहे ती काढून ठेवायची. तर बघू शकता आता आपली भेंडी छान परतून घेतली. तर आता आपल्याला ह्याला ना झाकण घालून ठेवायचं आहे, पाणी वगैरे अजिबात नाही घालायचं. फक्त आपल्याला एक ते दीड मिनटंचं झाकण घालून ठेवायचे आणि मग परत एकदा एक दीड मिनटं झालं की परत एकदा परतायचे. वाटल्यास आपल्याला जर कच्ची वाटत असेल तर अजून आपल्याला एकदा छान परतून घेऊन परत एकदा एक ते दीड मिनटं झाकण घालायचे, कारण की आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलेलं, त्याच्यामुळे जर जास्त वेळ ठेवलं तर पूर्ण भेंडी आहे ती करपू शकते. त्याच्यामुळे अगदी एक ते दीड किंवा लई तर लई दोन मिनटं आणि गॅस एकदम एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे. तर बघू शकता आत्ता म्हणजे छान परतली होती भेंडी. तर मग मी थोडीशी काढून ठेवली आणि मग तिखट आहे तर ह्या तिखटामध्ये भरपूर मसाला वगैरे असल्यामुळं कांदा लसूण सगळा मसाला आहे, त्याच्यामुळं मग मी नाही टाकत आहे. आणि जिरे मोहरी तर नाहीच टाकत भेंडीला वगैरे, तर फक्त चटणी आमसूल एवढंच आणि फोडणीला थोडीशी हळद आणि तेल. तर इतकी छान भेंडी लागती. आणि जी भरून असते ना आपण त्याच्यामध्ये शेंग ह्याच्यामध्ये पण आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला तरी छान लागते, पण आमची तर शेंगदाण्याचा कूट टाकलेली आवडत नाही, मला आवडती पण ह्यांना अजिबात नाही आवडत आहे, म्हणून म्हटलं की नको. हा मग परत मी माझ्या चॉईसने केली तर मग हे खात नाहीत आणि ह्यांच्या चॉईसची असतील तर मग मी खाते पण, म्हणजे परत दुसरी करायची किंवा त्याच्यासाठी मग मी खात असते. किंवा मग कधी कधी थोडीशी भेंडी ठेवायची आणि मग ती आपल्याला आवडती तशी तव्यावरती चपात्या झाल्याच्या नंतर मग उभी भरून ती तर मला खूप आवडती. तर म्हटलं चला आता भेंडी तर झाली, भात पण मस्त शिजला, म्हणजे भेंडी झाकण घालून ठेवली, अजून त्याला दोन तीन मिनटं लागणार होते, तर तोपर्यंत भात मस्त शिजला. आणि आता पीठ तर लोण्याच्या गोळ्यासारखं इतकं मस्त भिजलं आणि पीठ छान भिजलं ना की चपात्या इतक्या मस्त येतात. तर म्हटलं चला आता पीठ तर भिजले, आता आपण लगेच चपात्या पण लाटून घेऊयात. दोन तीन चपात्या लाटल्या की मग नंतर जरी स्वयंपाक केला ह्यांचा टिफिन भरून तरी चालतो, म्हणजे आम्हाला तर काय एवढा लवकर तर लागत नाही, म्हणजे जेवायच्या टायमिंगला बनवला किंवा रुद्रांशला टिफिनला एखादी चपाती बनवली किंवा एखादा रोल बनवला आणि बाकीच्या नंतर केल्या तरी चालते. तर म्हटलं चला ह्यांच्यापुरती अगोदर आपण दोन तीन चपात्या लाटून घेऊयात, मग बाकीचं सगळं आवरायला तयार होतं. आणि कधी कधी जर मग बाकीचं सगळं आवरलेलं असेल ना तर मग मी लगेच सगळं स्वयंपाक पण बनवून घेते, म्हणजे खूप घाई असेल सकाळी तर सगळं आवरल्याच्या नंतर बनवते, नाहीतर मग सगळं आवरलेलं असेल अगोदर मग बाकी काही काम नसेल, भांडे कपडे हे जर काही नसतं, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करत असते. तर म्हटलं आता चपात्या आहेत ह्यांच्यापुरत्या अगोदर लाटून घेऊयात, बाकीचं काम करूयात आणि मग राहिलेलं ह्यांचा टिफिन वगैरे बॉटल वगैरे सगळे भरल्याच्या नंतर मग बाकीच्या चपात्या आहेत त्या लाटून घेऊयात. कारण की मग रुद्रांशला जर रोल बनवायचा असेल तर काय रोल बनवायचा काय नाही, मग त्याच्यासाठी पण थोडीशी कणिक ठेवावी लागते. आणि अगोदर जर साहित्य काढून ठेवलेलं असलं तर मग लगेच सगळ्या चपात्या किंवा रोल बनवून घेत असते. तर बघू शकता आता चपात्या पण इतकी मस्त फुगले. आणि तरी पण ही पहिली चपाती, पहिली चपातीपेक्षा ना म्हणजे थोडासा तवा कमी गरम किंवा जास्त गरम झालेला असतो, त्याच्यामुळं थोडासा वेळ लागतो आणि एवढी फुगत नाही. पण मग एक चपाती झाली की दुसऱ्या चपात्या इतक्या मस्त फुगत आहेत. तर बघू शकता आता माझं ही सकाळची रुटीन आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.